पाली नगरपंचायत हद्दीतील गांधी चौक ते गणपती मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर तसेच सुधागड एज्युकेशन सोसायटीचे शेठ ज नऊ पालीवाला वाणिज्य महाविद्यालय आणि अमूल आईस्क्रीम दुकानासमोर पाण्याच्या गळतीमुळे शेकडो लिटर पाणी वाया जात आहे. नागरिकांच्या सततच्या तक्रारी असूनही पाली नगरपंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, हे विशेष. या ठिकाणी नळ जोडणीच्या ठिकाणी गळती सुरू असून दिवसेंदिवस पाण्याचा अपव्यय वाढत आहे. नागरिकांना ही गळती स्पष्टपणे दिसत असताना नगरपंचायतीच्या संबंधित विभागाचे दुर्लक्ष आणि निष्क्रियता यामुळे संताप व्यक्त होत आहे. गांधी चौक हे शहराचे मध्यवर्ती ठिकाण असून गणपती मंदिर परिसरात भाविकांची वर्दळ असते. अशा ठिकाणी पाण्याची गळती सुरू असताना नगरपंचायतीला ती दिसत नाही का, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. एकीकडे शहरात पाणी टंचाईचे संकट गडद होत असताना दुसरीकडे शेकडो लिटर पाणी रस्त्यावर वाहून जात आहे. ही परिस्थिती नागरिकांच्या पाण्याच्या हक्कावर अन्याय करणारी ठरत आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी तत्काळ गळती दुरुस्त करून अपव्यय थांबवावा अशी मागणी केली आहे. तसेच नगरपंचायतीने दैनंदिन देखभाल यंत्रणा सक्षम करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.